साहेब आठवडा झालाय निकाल लागून मुख्यमंत्री दरी गावला आहे आणि तशी काही नाही असं ते म्हणतात का महाराष्ट्राला मुख्यमंत्री नको आहे की यांना प्रदीर्घ काळ काळजी का व्हावं मुख्यमंत्री म्हणून राहायचंय आता संविधान घटना वगैरे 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 जे आम्ही असताना जे आमचं म्हणजे राष्ट्रवादी राजवट लावली असती एवढा वेळ झालाय म्हटलं राष्ट्रवादी राजवट ताबडतोब बघा महाराष्ट्राचे निकाल लागून आठ दिवसापेक्षा जास्त काळ झालेला आहे मुळात जो निकाल लागला त्याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये संशय आहे लोक खुश नाहीत कुठे तुम्हाला खुशीचं वातावरण दिसत नाही एवढा मोठा विजय प्राप्त झालेला आहे हा स्वतः काळजीवाहू मुख्यमंत्री नाराज होऊन त्यांच्या गावाला गेले आहेत आमोश्याच्या मुहूर्तावर त्या आमोश्याचं काय महत्व आम्हाला कळत नाही त्यांच्या गावात कोणती देवी आहे आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार मुख्यमंत्री होत आहेत महाराष्ट्र वाट बघतोय कधी घोषणा होत्या आणखीन कोणाचं नाव येत आहे मला माहीत नाही या राज्याच्या निकालांसंदर्भात देशभरामध्ये नव्हे तर जगातल्या अनेक भागामध्ये संशय व्यक्त केला जातो शहात्तर लाख मतं वाढली कशी जसं सामना चित्रपटामध्ये एक डायलॉग आहे मारुती कांबळेच काय झालं झालं काय मारुती कांबळेच काय झालं तसं या शहात्तर लाख मतांचं काय झालं कुठून आली शहात्तर लाख मतं पाच वाजल्यापासून साडे अकरा वाजे वाजेपर्यंत त्याच पद्धतीनं हरियाणामध्ये चौदा लाख मतं वाढली होती हाच फॉर्म्युला हरियाणाच्या निवडणुकीमध्ये अचानक चौदा लाख मतं वाढली आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पाच वाजल्यापासून पुढे साडे अकरा वाजेपर्यंत शहात्तर लाख मतांचा हिशोब लागत नाही ही शहात्तर लाख मतं जी अचानक वाढली ती शहात्तर लाख मतं ही जी महायुती नावाचा जो काय प्रकार आहे त्यांच्या विजयाचे शिल्पकार आहे लाडकी बहीण अमुक तमुक त्यात काय तथ्य नाही शहात्तर लाख मत कुठून आली नाना पटोले यांचा प्रश्न आहे तो आमचाही प्रश्न आहे रात्री साडे अकरा वाजेपर्यंत कुठे मतदान सुरू होतं रांगा लावून रात्री साडे अकरा वाजेपर्यंत जो आकडा दिला शेवटी कुठे होतं मतदान चालू दाखवा निवडणूक आयोगाने दाखवावं की ह्या या, या भागामध्ये मतदान सुरू होतं कोण होतं मतदान रात्री साडे अकरा वाजता हरियाणामध्ये चौदा लाख मतं वाढली आणि भारतीय जनता पक्षाचा विजय झाला महाराष्ट्रात शहात्तर लाख मतं वाढली आणि हे जे काय आहे प्रकरण महाविकास आघाडी त्यांचा पराभव झाला आणि महायुतीचा विजय झाला हा विजय खरा नाही बाबा आढाव आणि त्यांच्या स असंख्य लोक आंदोलनामध्ये उतरलेले आहेत हळूहळू महाराष्ट्र त्यात सहभागी होईल या राज्यातली लोकशाही धोक्यात आहे या राज्यातली समाजव्यवस्था धोक्यात आहे या राज्यामधली निवडणूक यंत्रणा ही भ्रष्ट झालेली आहे आणि पंच्याण्णव वर्षाचे बाबा आढाव हे पुण्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून आत्मक्लेश आंदोलन करत आहेत आज मला असं वाटतं माननीय शरद पवार साहेब त्यांना भेटायला चालले इतर नेते दिल्लीतून जातील पण हे चित्र अत्यंत गंभीर आहे महाराष्ट्राला कलंक लावणार आहे देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी नक्की झालंय पाच तारखेला आझाद मैदानात शपथविधी होतो आहे अशी ही माहिती समोर येते नाही नाही अशी माहिती बरेच दिवस समोर येते पहिल्या दिवसापासून माहिती समोर येते पण तो दिवस काय तो सूर्य काय उजाडत नाही अजून पाच तारखेला अजून हा हा महिना संपायचा आहे मला माहिती असेल हा जवळजवळ आता नोव्हेंबर आता संपेल मग डिसेंबर उजाडेल आणि मग तुम्ही पाच तारखेचा वायदा करताय तोपर्यंत तो आमच्या वाहू मुख्यमंत्री काय करतील त्याचा भरोसा आहे माझ्या माहितीप्रमाणे ते मनानं खचलेले आहेत ते अस्वस्थ आहेत त्यांचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे त्याला जबाबदार कोण त्यांची प्रकृती बिघडली असेल तर ती का बिघडली आहे त्यांना काही शब्द देऊन कोणी फिरवलाय आहे का असे असे अनेक गमतीशीर विषय सध्या चर्चेला आहेत त्यांचा चेहरा पडलेला आहे ते हसत नाहीत त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य मावळलेला आहे त्यांच्या डोळ्यात चमक दिसत नाही ते एवढंच बडबडत आहेत मी लाडका भाऊ मी लाडका भाऊ पण तुम्ही लाडका भाऊ मोदी शहांचे राहिलेले नाहीत असं एकंदरीत दिसतंय तुम्ही देवेंद्रजीचे लाडके भाऊ दिसत नाही पण मी लाडका भाऊ मी लाडका भाऊ असं ते सतत बडबडत आहे त्यांच्या त्यांना उपचारांची गरज आहे त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना योग्य पद्धतीनं उपचार केले पाहिजेत कारण भारतीय जनता पक्ष ही विषवल्ली आहे नाग आहे आम्हालाही डंख मारला याच पद्धतीने आणि जे त्यांच्याबरोबर जातात त्यांना ते डंख मारतात हा अनुभव आहे महाराष्ट्राला हा विषारी नागांचा विळखा पडलेला आहे किंवा आता कसा सोडवायचा लोकशाही मार्गाने ते आम्ही पाहू रावसाहेब आणखी वाटत की शिंदे शिवसेनेकडून म्हटलं जाते की पद हे शिंदे शिवसेनेकडे व्हावं ह्यासाठी देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याकडेही गृह पाहत होत याच न्यायानं पद मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस जेव्हा उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते तेव्हाही त्यांच्या पक्षाचे शंभरावर आमदार होते शंभरावर आमदार असलेल्या त्या पक्षानं फक्त एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली म्हणून मेहरबानी खात्यामध्ये मुख्यमंत्रीपद दिलं त्यांनी ते तेव्हाच घ्यायला पाहिजे होतं ना मग मुख्यमंत्र्याकडे गृह खातं तेव्हाच त्याने घ्यायला हवं होतं पण ते मेहरबानी म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं कारण त्याने शिवसेना फोडली आता शंभरावर एकशे पाच वगैरे आमदार असलेला पक्ष मुख्यमंत्रीपद सोडतो का नाही सोडत नाही त्याच्यावरती मी बोलणं योग्य नाही मला बोलायचं नाही हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे महा त्यांच्या आघाडीमध्ये त्यांच्या युतीमध्ये काय निर्णय घ्यायचे त्यांनी ठरवायचं पण भारतीय जनता पक्ष त्यांच्या स्वभाव धर्माला वागला एवढंच मी सांगितलं हिंमत लागते हिंमत लागते मुळात ईडी सीबीआयचं भय ज्याच्या डोक्यात आहे तो कोणताही मोठा निर्णय घेऊ शकत नाही बावीस उमेदवारांनी महाविकास आघाडीचे अर्ज केले आहेत होईल निवडणूक नुका आयोगाकडून कोणती अपेक्षा नाही निवडणूक आयोगाला म्हणतो न्यायालय म्हणतो त्यांच्याकडनं आपल्याला कोणती अपेक्षा नाही सर्वोच्च न्यायालय काहीही ऐकायला तयार नाही सर्वोच्च न्यायालयानं जर जनतेचं म्हणणं ऐकलं नाही मग सर्वोच्च न्यायालय कशा करता आम्ही स्थापन केले तुम्ही ईव्हीएम संदर्भातली याचिका दोन मिनिटात उडवून लावता हा कोणता न्याय झाला तुम्ही ऐकून घ्या आम्हाला काय म्हणायचं आहे ते लोक रस्त्यावर उतरलेलं आहेत एरवी तुम्हाला पब्लिक क्राय दिसतो हा एरवी तुम्हाला जन आक्रोश दिसतो आणि तुम्ही सुमोठो कारवाई करता पण ह्या प्रकरणामध्ये काय सांगतात ते सर्वोच्च न्यायालय की जेव्हा तुमचा विजय होतो तेव्हा तुम्ही आमच्याकडे येत नाही आणि जेव्हा तुम्ही पराभव होतो तुमचा तेव्हा तुम्ही आमच्याकडे इव्हीएम व्ही तक्रार घेऊन येता असं कधीही झालेलं नाही सातत्याने दहा वर्ष निकाल सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो आम्ही सातत्याने म्हणतोय की मतपत्रिकेवर निवडणुका घ्यायला पाहिजे जगामध्ये कुठे ईव्हीएमचा चा वापर होत नाही मग भारतातच आट्ट कशाला मोदी आणि शहाची एवढी ताकद असेल जिंकण्याची खात्री असेल त्यांनी मतपत्रिकेवर जिंकून दाखवावं का घाबरतायत ते एक विषय होता की सत्ता स्थापनेसाठी हालचाली करते आहे असं असताना आता महाविकास आघाडीचं काय आहे असं म्हटलं जाते की महाविकास आघाडी ही फुटू शकते महाविकास आघाडी सर्वोच्च न्यायालय की जेव्हा तुमचा विजय होतो तेव्हा तुम्ही आमच्याकडे येत नाही आणि जेव्हा तुम्ही पराभव होतो तुमचा तेव्हा तुम्ही आमच्याकडे ईव्हीएमची तक्रार घेऊन येता असं कधी झालेलं नाही सातत्याने दहा वर्ष निकाल सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो आम्ही सातत्यानं म्हणतोय की मतपत्रिकेवर निवडणुका घ्यायला पाहिजे जगामध्ये कुठेही ईव्हीएमचा वापर होत नाही मग भारतात कशाला मोदी आणि शहाची एवढी ताकद असेल जिंकण्याची खात्री असेल त्यांनी मतपत्रिकेवर जिंकून दाखवावं का घाबरतायत ते अस महा सत्ता स्थापनेसाठी हालचाली करते असं असताना आता महाविकास आघाडीचं भवितव्य काय आहे असं म्हटलं जाते की महाविकास आघाडी ही शकते महाविकास आघाडी स्वबळाची भाषा करू कोणी स्वबळाची भाषा करत नाही महाविकास आघाडी घट्ट आहे विधानसभेचे लोकसभेच्या वेळेला जेव्हा आम्ही जिंकलो तेव्हा कोणीही प्रश्न उपस्थित केले नाही विधानसभा निकाल हे कोणत्या पद्धतीने लागले आणि त्याला कोणती तांत्रिक कारण समोर आलेत याचा अभ्यास आम्ही करतो तिन्ही पक्ष फक्त आता प्रश्न आहे स्थानिक स्वराज्य संस्थांचा विधानसभा लोकसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये फार फरक आहे त्यावेळेला योग्य निर्णय योग्य वेळी घेतला जाईल पण महाविकास आघाडी ही एक संघ आहे एक संघ ठेवण्याचा प्रयत्न राहील काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना माननीय उद्धव ठाकरे साहेबांची यांच्यात सतत संवाद आणि संपर्क सुरू आहे स्थानिक स्वराज्य संस्थांचा तुम्ही विषय काढला आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये शिवसेना युजिटी स्वतंत्रपणे स्वबळावर निवडणार नाही आम्ही एकत्र बसून निर्णय नाही निवडणुका जाहीर झाल्यात का निवडणुका घ्यायची हिंमत ते दाखवतील का अजून जेव्हा निवडणुका जाहीर होतील तेव्हा पाहू पण महाविकास आघाडी एक संघ आहे अजिबात नाही झोपले आहेत ते गाड झोपलेले आहेत त्यांना शांत झोप लागलेली आहे महाराष्ट्रात देशामध्ये जे काही प्रकार चाललेले आहेत ते त्यांच्यापर्यंत थे, पोहोचलेले दिसत नाहीत अ त्यांना इतकी शांत झोप कशी लागू शकते एक संशोधनाचा विषय आमच्या तुम्ही संसदीय दिल्लीत होता दिल्लीत नक्की माझं राहुलजींशी राहुलजींशी माझी माझं बोलणं झालेलं खरगे साहेबांशी आमचा संवाद झाला शरद पवार साहेब दिग्विजय सिंग अशा सगळ्या प्रमुख लोकांशी आम्ही एकमेकांशी संवाद दिल्लीमध्ये साधलेला आहे बोललो एकत्र बसलेलो आहोत आणि हे जे निकाल हरियाणा आणि महाराष्ट्रात लागलेले आहेत त्या संदर्भात आम्ही सविस्तर चर्चा केली आणि भविष्यामध्ये काय करता येईल काय मार्ग निघेल हे सुद्धा आम्ही त्यातून शोधण्याचा प्रयत्न करत आहोत मग तो कायदेशीर मार्ग आहे का आंदोलनाचा मार्ग आहे का गा, राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली अजून काही मोठा उठाव करता येईल का या संदर्भात आमची चर्चा झालेली आहे समय राज्य के मुख्यमंत्री हे गेले लगात ये आश्चर्य की बात है भारतीय जनता पार्टी की ऐसी क्या मजबूरी है इतनी बड़ी पार्टी नरेंद्र मोदी जी अमित शाह जैसे बलशाली नेता जो अगर उनका कोई आदेश आता है तो सब मानते हैं मानना पड़ता है लोग उनसे डरते भी हैं फिर भी आठ दिन का समय बीत चुका है अभी तक पूरा बहुमत होने के बावजूद महाराष्ट्र को मुख्यमंत्री क्यों नहीं मिल पा रहा है एक लगभग 140 विधायक है बीजेपी के पास यानी लगभग बहुमत है उनके साथी है उनके पास किसी के पास 60 है किसी के पास 40 है 200 से ऊपर का बहुमत है लेकिन महाराष्ट्र को अब तक मुख्यमंत्री नहीं है यहाँ जो केयर टेकर मुख्यमंत्री है वो गाँव में जाकर बैठे है कब शपथ लेंगे कौन मुख्यमंत्री होगा इस बारे में किसी के पास जानकारी नहीं है क्यों हो रहा है ये बात ऐसी है कि जो निर्णय यहाँ आया है वो बहुत ही अनैसर्गिक निर्णय है राज्य की जनता के मन के खिलाफ आया हुआ ये निर्णय है और इस बारे में महाराष्ट्र में जगह जगह पे आंदोलन चल रहा है बाबा अडाव जैसा नेता इनकी उम्र 95 फाइव ईयर हन्चानवे साल के हैं वो आत्मक्लेश आंदोलन कर रहे हैं हम सब उनके साथ हैं लोग उनसे जुड़ रहे हैं लेकिन महाराष्ट्र का मुख्यमंत्री कौन बनेगा यह अब तक का सवाल कायम है चलिए अडानी के जो मुद्दे पर संसद एक बार फिर खारिज कर दी गई है दिसंबर तक संसद खारिज कर दिया गया लगातार जिस तरीके से सवाल उठा रहे हैं अडानी पर हो या बाकी के जो मामले हैं उस पर हो संभल का मामला हो उस पर कोई देखिए संभल का विषय अड़ानी का विषय इतना गंभीर है और इस विषय पर अगर हमको संसद में बोलने नहीं देते आवाज नहीं उठाने देते तो का लोकतंत्र बचा है कहाँ है पार्लियामेंट्री डेमोक्रेसी लीडर ऑफ अपोजिशन और हम उनके साथ जब खड़े रहते हैं सवाल उठाने के लिए दो सेकंड में लोकसभा हो या राज्यसभा हो भंग की जाती है क्यों डरते हो आप चर्चा से डिबेट से क्यों डरते हैं सरकार क्यों डरती है मोदी जी अमित शाह जी क्यों डरते हैं संभल पर क्यों नहीं चर्चा होती हा? अडानी के मुद्दे पर क्यों चर्चा नहीं होती कौन लगता है अडानी आपका और संभल में ये दंगे कौन स्पॉन्सर कर रहे हैं? ये जानकारी है हमारे पास है थैंक यू